लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलाय. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असल्यानं ते लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. त्यापूर्वी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे. आज राज्यातील चौदावी विधानसभा विसर्जित झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आणि अजित पवार यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र fadnvis हे राजभवनात दाखल झाले. यानंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत असल्याचं पत्र त्यांच्याकडे सोपवलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा जरी दिला असला तरी जोपर्यंत नवीन सरकार येत नाही तोपर्यंत एकनाथ शिंदे हेच काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळणार आहेत. मात्र यावेळी महायुतीकडून अद्याप राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा करण्यात आलेला नाही. एकनाथ शिंदे यांनी आता मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर नव्या सरकारमध्ये त्यांच्याकडे काय जबाबदारी असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत देवेंद्र fadnvis, अजित पवार, दादा भुसे हे देखील उपस्थित होते. राजीनामा देण्यासाठी जाण्यापूर्वी शिंदे यांनी आपल्या पक्षातील सहकाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता महाराष्ट्रात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग येणार आहे. अद्याप महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार याची घोषणा करण्यात आलेली नाही. Bureau report, Nashik news, Nashik.